हम्म.
मी तुला फक्त बोलण्याकरता बोलवलं, अंडरस्टँड?
हो ना, पण ओठांचा वापर केल्याशिवाय बोलताच येत नाही त्याला, मी तरी काय करणार?
काय चाललंय?
पाहिलंच कुणीतरी जळतोय आपल्यावर. एक मोठा दगड मारून कुणीतरी तावदान फोडल्यासारखा आवाज आला ना आता.
हा शुद्ध हलकटपणा आहे.
ए तुझा टकलू आला.
डॅडी, तुम्ही बाहेर गेला होतात ना?
हो, जाणार होतो पण नाही गेलो. हे हे असलं हलकट दृश्य बघण्याचं माझ्या नशिबी होतं ना. हे मी चालू देणार नाही. माझा प्रोटेस्ट मी रजिस्टर करतो. कोण कुठला फडतूस मेकॅनिक इथे.
डॅडी, त्याला फडतूस मेकॅनिक म्हणू नका. तो फडतूस असला तरी प्रामाणिक आहे. मागे तुम्ही माझ्यासाठी जे स्थळ आणलं होतं, काय केलं त्यांनी? तुम्ही सस्पेंड झाल्याचं कळल्याबरोबर नकार कळलाच त्यांनी.
Shut up! Don't talk nonsense.
मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते, मी विलासशीच लग्न करणार आहे.
इम्पॉसिबल. माझ्या आबरूचा काही विचार कर.
हा तुमच्या आबरूचा प्रश्न नाहीये, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे.
ते मी ठरवायचं असतं. तू आधी घरात जा.
वाईट, फारच वाईट माणूस. स्पष्ट दिसते मला, स्पष्ट दिसते माझ्या प्रेमाची होळी झालेली. तो माझी पाजी कलेक्टर मला दारात सुद्धा उभं करणार नाहीये.
मीनाक्षीचा बाप तर मला जोड्यानं मारणार आहे.
प्रेमाचं दुःख किती वेळ टिकतं रे साधारणपणे?
एक आठ दिवस.
आठ दिवस.
अरे तू कशाला काळजी करतो यार? तू श्यामलच्या बापाला पटवत का नाहीस?
त्याचा चेहरा पाहिलास ना, तुला वाटत तो पटेल म्हणून? काय सांगतो
अरे प्रेमाच्या लढाईत किल्लेदाराला खिंडीत गाठायचं असतं.
मग तू का खिंडीत गाठत नाहीस मीनाक्षीच्या बापाला?
त्यानंच मला खिंडीत गाठले यार.
तू खिंडीत सापडलायस, मीही खिंडीत सापडलोय. श्यामलीचा बाप सुद्धा खिंडीत सापडलाय. त्यालाच जर आपण खिंडीतून बाहेर काढला तर त्याच्या सरकारी फायलीतला एक महत्वाचा कागद कोणीतरी पळवलेला आहे आणि त्यामुळे तो सस्पेंड झालेला आहे.
अच्छा ऐसा है क्या?
तेच तर सांगतोय ना, त्याला दोन तीन माणसाबद्दल संशय आहे. ती दोन तीन माणसं त्याच्याच हाताखाली काम करत होती. करंदीकर, पांढरे आणि तिचं नाव काय म्हणाल ती, लुकतुके का असं काहीतरी आहे.
हा लुक लुकतुके, तो टकल्या लुकतुके. अरे तो लुकतुके माझा वर्गणीदार आहे.
चाल रे, तोच कशावरून काहीतरी काय उगाच.
अरे मला माहित आहे तो रोज पैसे खातो, रोज नवीन नवीन वस्तू त्याच्या घरी असतात. अरे तो कलेक्टर ऑफिस मध्ये कामाला आहे. तुझं काम झालंच म्हणून समज. पण माझ्या कामाचं काय?
अरे माझं काम झालं तर तुझं पण काम झालंच म्हणून समज.
हे, हे,
दोनच बाईक आहेत पण सॉलिड आहेत रे, घर अगदी भरल्यासारखं वाटतंय. मी आलो.
श्यामलच्या वडिलांना वाचवायचं ना तुला, मान पकड.
हा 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 पकडतो पकडतो.
तुझी नाही माझी. मामा मामा मामा
चल चल चल, आधी आतमध्ये चल.
मामा.
पुस्तकातून चिठी पाठवण्याचा भ्याडपणा कशाला करायचा? चल आधी या माऊलीच्या पाया पड. मुलीवर प्रेम करायला पाहिजे आणि तिच्या आईच्या पाया पडायला नको. पाया पड. माऊली तुम्हाला पाय आहेत ना, जरा बाहेर घ्या. पाया पड पड.
अन्य ती माऊली नाही, माऊलीच संपलंय. माऊली मागे आहे.
माग माऊली आहे काय? मला वाटलं कोचावर शोपीस ठेवलाय काय. <laughs> पाया पड.
मगापासून बघतोय, माझी मान पकडून तू माझा अपमान करतोयस, तर बंद कर.
चुप
कोण थेरडा आणलेस रे तुझ्या बरोबर?
चुप.
तू चुप. काय चाललंय माझ्या घरात?
हा स्पीड ब्रेकर जरा बाजूला कर.
ए बुलडोजर बाजूला, बाजूला, बाजूला. हा मोठा डोजर माऊली
माफ करा माफ करा, म्हणजे काय आहे, रागाच्या भरात मी माझी ओळख करून द्यायचं विसरूनच गेलो. मी सरदार वाळुंजकर. गाढव,
गाढव आहे.
या गाढवाचा सक्का मामा. चंदन बागचा माझा बंगला, शेतीवाडी, बैलगाडी, मोटार गाडी, विमान गाडी, ही जाडी सगळं याला देणार आहे.
हा?
मन्ना मिळाला मन्ना.
हा? खरं सांगता की काय? या या या, बसा बसा
अरे बदा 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 बदा, उदट उदट, बदला बदा बदा बदा, उदट हट
बसा बसा.
हट, बदा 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 बदा. अरे बदा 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 काय? अरे याचं बसलेलं नशीब उभं कसं राहील याची आम्ही चिंता करतो आणि तुमचा बदा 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 काय? अरे घरची एवढी इस्टेट पडली पण हा गाढव दारोदार पुस्तक
हा,
मामा टेबल क्लॉथ बघा, मामा फुलं बघा.
पुस्तकं वाचत फिरतो, पुस्तकं पाठवतो मुलींना, पुस्तक पाठवतो,
माऊली पाऊली
अहो हो, चालायचं.
पुस्तक चालायचं चालायचं, तरुण वयात चालतं.
तरुण वय आहे ना, आपण नव्हती का थेर केली तरुण वया?
मामा चावट.
तुमची गोष्ट वेगळी, माझी गोष्ट वेगळी.
नक्कीच.
चला आता नाही, आता नाही, आता नाही.
चला काय अजून काम.
मुद्दाम आलो होतो, म्हटलं मुलगी डोळ्या खालून घालावी. पाहिली तुमची मुलगी पसंत आहे, डोळ्यात भरली, जरा बारीक आहे नाही?
पसंत आहे ना?
चवळीची शेंगच हो.
बसा. हा, मी चहा आणते, चांगला साजूक तुपाचा गोड शिरा करून आणते.
अरे
नको नको, मामांची डायबिटीजची वेळ आहे.
अरे अरे चालेल म्हणून काय विचारता, आमची रोजची वेळच आहे नाही शिरा पोहे खाण्याची.
डायबिटीज आहे तुम्हाला. शिरा खा, श्यामलचे वडील खा. वडील देडील वडील
वडील आहेत ना मुलीचे घरात?
ते कचेरीत गेलेत,
असं होय, मला वाटलं घरातून पळून गेले काय.
हा ती असताना
कसल्या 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 ऑफिसमध्ये असतात?
ते कलेक्टर कचेरीत डेप्युटी कलेक्टर आहेत.
कलेक्टर कचेरीत. असू दे असू दे, कलेक्टर असोत, डेप्युटी कलेक्टर असोत, रेंट कलेक्टर असोत, तिकीट कलेक्टर असोत, मुलगी पसंत, मुलगी पसंत.
बंगला हलतोय.
हजक हजक.
बस बस.
शिपायांपासून कलेक्टर पर्यंत सगळे मामांना कॅप्टन
पवई लेक आहे.
फदक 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 फदक.
कापतात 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 कापतात.
सुरी नका टाकून ना.
इश्श, भलतेच विरोधी आहात तुम्ही.
<laughs>
अहो कापतात म्हणजे घाबरतात.
अच्छा अच्छा अच्छा, फार कडक दिसतात तुमचे. हे मग सरकार त्यांच्यावर खुश असेल, खुश.
पडदा फाटला. हा तर
अहो असेल म्हणजे काय आहे, खूप सर्टिफिकेट मिळाली त्यांना उत्तम कामाबद्दल.
हा असं काय?
आमचा कॉलेजचा सर्टिफिकेट झालंच आहे.
हळू जीप पडल खाली.
अगं नुसतं सांगतेस काय, आणून दाखव ना त्यांना.
काय जीभ?
जा.
हा फाईल फाईल.
तुम्ही
गेली दोन वर्ष खूप त्रास झाला हो त्यांना.
मुळव्याध आहे काय त्यांना?
अहो ऑफिसातल्या त्रासाबद्दल म्हणते.
हा हा
सावधाने नावाचा कोणी शिष्ट कलेक्टर होता, फार पाण्यात पाहायचा त्यांना. चांगली खोड मोडली मेल्याची, सस्पेंड झाला.
मामा कपाटा सकट फाईल आली.
हा
हा
मुलगी आली तुमची.
हा बघा.
बघा
सर्टिफिकेट सर्टिफिकेट.
थर्टी बेगीन त्या जाडीला इकडनं कसं काढायचं तेवढं बघ. ते
बघतो जरा.
अगं बाई, काय झालं?
काय नाही, काय दोन जाड्या आपलं दोन सुंदर तरुणींना पाहिलं की मामाना असं होतं. तुम्ही असं करा, हळद हिंग गरम मसाला, हा गरम मसाला नाही, हळद आणि हिंग मधामध्ये घुसळून आणा, लगेच बरं वाटेल. जा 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 जा. मामा असं कसं झालं मामा? मामा उठा मामा, मामा असं कसं झालं मामा? डोळे उघडा मामा, मामा उठा मामा, बाबा मामा उठले.
काय झालं ते? मी इकडे जिवंत आणि काय चाललंय तुझं?
चुप चुप, तू इकडची खिंड लढव, मी तिकडची खिंड लढवतो. जगलो वाचलं तर परत भेटू. मामी आपला काकू घाई करू नका, हळद टाकाच आणि वर थोडा गरम मसाला टाका.
सापडलं रे,
सापडलं, सापडलं, सापडलं.
सापडलं रे, सापडलं. थोडं मोठं ओरडतो.
आता इथून सटकायचं कसं ते बघा.
त्याचा अर्थ काय?
मला तरी कुठं माहित आहे.
काय समजतोस काय तू स्वतःला?
भाताचा मस्त.
अरे भाताचं भाताचं भात.
अहो झालं काय?
हे काय आहे?
ही हळद आणि मध आहे.
ते तुम्हीच प्या.
हा?
हे तुमच्या मुलीचं मार्कशीट आहे. तुमची मुलगी एस एस सी ला नापास झाली. अगं बाई,
अगो बाई, हे सर्टिफिकेट कुणी मेल्याने फायलीत घातलं? अहो मामा,
No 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 S S C ला नापास झालेली मुलगी आम्हाला सोसणार नाही.
नाही पण मामा.
अहो पण.
पुन्हा जर तिचं नाव करशील तर थोबाड फोडीन. फाशी दिल्यासारखी रडते.